अगर मासूम होने पर भी मिलनी थी ऐसी सज़ा, अगर मासूम होने पर भी मिलनी थी ऐसी सज़ा, तो अच्छा होता हम कर ही लेते कोई खता. असाच विचार एखाद्याच्या मनात येऊ शकतो जर तो पूर्णपणे निर्व्यसनी असूनही त्याला तोंडाचा कॅन्सर म्हणजेच मौखिक कर्करोग झाला असेल तर. किती दुर्दैवी आहे ना. पण मुळात प्रश्न हा आहे की पूर्णपणे निर्व्यसनी असूनही तोंडाचा कॅन्सर झालाच कसा? अनेकांच्या मनात असलेला ह्या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त. तुम्ही पाहत आहात टूथपिक. कोणतेही कारण नसताना वजन कमी होणे, भूक कमी होणे, सतत अपचन होणे, शरीरावर कुठेही गाठ असणे किंवा एखादी खूप दिवस बरी न होणारी जखम असणे, त्यातून रक्तस्राव होणे, तोंडामध्ये लाल पांढरे चट्टे येणे, तोंड येणे सतत, गिळताना त्रास होणे आणि गालाच्या आतील त्वचेला कडकपणा येणे आणि त्याच्यामुळे गालाची लवचिकता कमी होऊन तोंड उघडण्याचं प्रमाण कमी होणे, ही सगळी कॅन्सरची लक्षणं असू शकतात. हे कोणामध्ये होऊ शकतं आणि मुख्य म्हणजे हे का होतं, चला पाहूया. तुम्हाला तर माहीतच आहे की आपलं शरीर हे असंख्य पेशींनी बनलेलं आहे. शरीराच्या आवश्यकतेनुसार पेशी विभाजन होतं आणि नवीन पेशींची निर्मिती होते. या नवीन निर्माण झालेल्या पेशींचं रूपांतर जिथे ज्या प्रकारच्या पेशींची गरज आहे त्या प्रकारच्या पेशींमध्ये होत असतं. हा पेशी विभाजनाचा सामान्य क्रम चुकीचे संकेत किंवा अडथळे आल्यामुळे बिघडू शकतो आणि पेशींच्या या विभाजनाला अडथळा आणण्याचं किंवा चुकीचे संकेत मिळण्याचं मुख्य कारण म्हणजे जनुकांमध्ये म्हणजेच आपल्या जीन्समध्ये होणारे विपरीत बदल. हे विपरीत बदल होण्याची असंख्य कारणं आहेत. कधी जनुकांमधले हे बदल घेऊनच मूल जन्माला येतं, म्हणजेच अनुवंशिकता. म्हणजे काय, तर काही प्रकारचे कॅन्सर्स हे काही घराण्यांमध्ये अनुवंशिकतेनं येतात, तर काही इतर बाह्य कारणांमुळे सुद्धा असे अडथळे जीन्समध्ये बदल घडवून आणतात. कर्करोगाला कारणीभूत असलेल्या व जनुकांमध्ये विपरीत बदल घडवू शकणाऱ्या घटकांना कार्सिनोजेन्स असं म्हटलं जातं. एखादी व्यक्ती जर या कार्सिनोजेन्सच्या सतत संपर्कामध्ये येत असेल तर त्या व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता किंवा धोका निर्माण होतो. हे कार्सिनोजेन्स अनेक प्रकारचे असतात, जसं की रासायनिक म्हणजेच केमिकल, एन्व्हायरमेंटल म्हणजेच वातावरणीय, जैविक म्हणजे बायोलॉजिकल आणि फिजिकल म्हणजेच शारीरिक. रासायनिक कार्सिनोजेन्सचं उदाहरण म्हणजे फळं व भाज्यांवर फवारली जाणारी कीटकनाशके, पॅकेज्ड अन्न टिकवण्यासाठी वापरली जाणारी प्रिझर्वेटिव्ज, तंबाखू, मद्य आणि धूर कोणत्याही प्रकारचा, म्हणजे सिगारेटचा किंवा कुठलाही धूर. इथं एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही स्वतः जरी सिगारेट ओढत नसलात पण सिगारेट ओढत असलेल्या व्यक्तीच्या सतत संपर्कामध्ये येत असाल तर तुम्हालासुद्धा कॅन्सर होण्याचा तेवढाच धोका आहे. कारण पॅसिव्ह स्मोकिंगमध्ये तुम्ही तुमच्या नकळत हा धूर, तंबाखूचा धूर तुमच्या शरीरामध्ये घेत असता पण तो बाहेर सोडत नसता. काही विषाणू जसं की human papilloma virus, hepatitis B virus, Epstein Barr virus हे जैविक कार्सिनोजेन्स आहेत. हवेतील प्रदूषण, तीव्र सूर्यकिरणं ही एन्व्हायरमेंटल कार्सिनोजेन्स आहेत. प्लॅस्टिकच्या भांड्यांचा गरम खाद्यपदार्थ ठेवण्यासाठी वापर करणं किंवा ॲसिडिक अन्न सेवन करणं म्हणजेच कोल्ड्रिंक्स वगैरे अतिरिक्त प्रमाणात घेणं या सगळ्या गोष्टींमुळं सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. टोकदार झालेला दात एकाच ठिकाणी टोचत असेल किंवा एखादी टोकदार झालेली कवळी एकाच ठिकाणी टोचत असेल आणि त्या ठिकाणी सतत जर जखम होत असेल तर कॅन्सर होऊ शकतो. किंवा जर तंबाखू, गुटखासारखे पदार्थ एकाच ठिकाणी ठेवून ठेवून तेथील त्वचेमध्ये होणारे बदल हे कॅन्सरमध्ये रूपांतरित होऊ शकतात. या कार्सिनोजेन्सपैकी कोणत्याही एका किंवा अनेक कार्सिनोजेन्सचा एकत्र परिणाम होऊन कॅन्सर होण्याची शक्यता असते. तुम्ही जर सकस आहार घेत नसाल, नियमितपणे व्यायाम करत नसाल, जर तुमची प्रतिकारशक्ती कमी झालेली असेल, जर तुमचं वय 50हून अधिक असेल किंवा तुम्ही जर कोणती चिंता करत असाल तर या कार्सिनोजेन्सचा तुमच्यावर वाईट परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की कोणतेही व्यसन न करणाऱ्या व्यक्तीला कॅन्सर कसा काय होतो बरं? अगदी रास्त प्रश्न आहे. असं आपल्याला वाटणं अगदी साहजिक आहे. याचं मुख्य कारण म्हणजे तंबाखू विरोधी जगभरात राबवली जाणारी मोहीम. या मोहिमेमध्ये तंबाखूचे दुष्परिणाम सांगताना तंबाखूमुळे कर्करोग होतो ही गोष्ट प्रामुख्याने मनावर बिंबवली जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की तंबाखूमुळेच कर्करोग होतो. तंबाखूमुळे कर्करोग होतो हे खरं आहे, पण फक्त तंबाखूमुळे नव्हे तर मघाशी सांगितलेल्या कोणत्याही कारणाने कॅन्सर होऊ शकतो. आणि मनावर असं बिंबवले गेल्यामुळे आपल्याला तंबाखू किंवा तत्सम व्यसनांमुळेच मौखिक कर्करोग होतो असा गैरसमज होतो आणि आपण नकळत टोचणारा दात आणि त्याच्यामुळे सतत होणारी जखम किंवा टोचणारी कवळी अशा इतर कारणांकडे नकळतपणे दुर्लक्ष करतो.
तर मघाशी नमूद केल्याप्रमाणे कोणत्याही कारणामुळे कर्करोग होऊ शकतो. मला वाटतंय तंबाखू आणि कॅन्सरबद्दलचा तुमचा गैरसमज दूर झाला असेल आणि इतरांचाही गैरसमज दूर करण्यासाठी हा व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आता चॅनलला 50,000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि लवकरच आपल्याला ते 1 लाख करायचे आहेत. मग विचार काय करताय? करा सबस्क्राईब. धन्यवाद.